महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
की ज्या जिल्ह्यामध्ये सर्व अकॅडमीचे मास्तर एकत्र आणले आणि त्या गुणवंत ज्यांनी गुणवंतांना घडवले त्या शिक्षकाचा सत्कार करण्याचा पहिला सोहळा इथं पार पडला आहे. मी अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलो, अख्खे लोक माझे स्टेटस ठेवलेत, पण परभणीच्या एकाही दलिंदरानं महा सत्कार केला नाही आतापर्यंत. काय प्रॉब्लेम आहे काय माहित. तेच लोकांना म्हणतात ते असंच बोलतंय पहिल्यापासून. आता काय काय म्हणतात ना, असं बोलतं, तू बोलून दाखव, तू बोलून दाखव, नाही तू जीभ झडली तर मला म्हण. ते बोलणं बी कलाच आहे ना भाऊ. आणि मी जे बोललो ते सर मेन गोष्ट आहे, ते अनुभवातून बोललो. हे मायबाप, त्याच्यानंतर ते कष्ट, ती गरिबी, ह्या प्रत्येक गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत. ज्या जुना पेडगाव रोडला आपला क्लास होता त्याच क्लासवर मी एका ड्रेसवर एक वर्ष फिरलेलो आहे. दोन तीन दिवसांत तो ड्रेस धुवायचा आणि तोच घालायचा. दिवस बदलले, असा भारतातला कुठल्याच ब्रँडचा कपडा नाही ते सरच्या अंगावर आहे सध्या. काही पण आपण स्वतःला ओळखावं लागलं. आणि मग झालं काय बाबा की मधात कोरोना आला, शंभर एक पोराची बॅच होती, आपली गाडी, आपल्या गाडीतलं पेट्रोल आणि थोडंफार राहणीमान आपलं. बायकोला मी बी द्यायचे नाही आणि बायको मला बी द्यायची नाही, आपण किराया बिराया दोन तीन मास्तराचा पगार, असं आपलं बढिया लाईफ चालू होतं. ह्या कॅन्टीनवर चार चार तास मोकार गप्पा करायच्या, कोणालाही फोनवर बोलायचं आणि कोणाचाही फोन उचलायचा. मी काय बाबा थोडा आहे, मला बी मन आहे का नाही असं. त्याला आता कळालं, आबा हे बी आपल्यासारखंच आहे म्हणले, हे बी काय म्हणले आपल्यासारखंच आहे, मी तुझ्यासारखा नाही पण दलिंदरा. व्यवस्था बदलायची असेल तर पहिल्यांदा आपली अवस्था बदलावं लागते. आपल्याला परिवर्तन करायचं ते परिवर्तन करताना पहिल्यांदा आपल्याला आपल्या गरिबीची लाज वाटली पाहिजे, आपल्या गरिबीचा आपल्याला राग आला पाहिजे. आणि त्या रागासाठी कुठल्या मोटिवेशनची गरज नाही, कुठल्या विचाराची गरज नाही, कुठल्या स्टेटसची गरज नाही, कुठल्या भाषणाची गरज नाही. गावामध्ये आपण जीवन जगत असताना एखादा सरपंच आहे, त्या सरपंचाच्या बायकोनं घातलेली नेसलेली साडी आहे आणि तेच आपण घरी गेल्यावर आपल्या माईनं नेसलेली साडी आहे. ती साडी जर दोन जागी शिवलेली असेल तर त्या व्यवस्थेचा विचार तुझ्या डोक्यात आला पाहिजे. त्या घरातल्या पोरीनं घातलेला पंजाबी ड्रेस असेल आणि माझ्या घरात माझी जी बहीण आहे त्या बहिणीनं घातलेला पंजाबी ड्रेस असेल, त्या ड्रेसमधला फरक तुझ्या लक्षात आला पाहिजे. त्या श्रीमंताच्या घरातल्या लेकराची शिक्षणाची व्यवस्था आणि तुझ्या मोठ्या भावाच्या शिक्षणाची व्यवस्था आडवी आली तेव्हा तुझा बाप लोकांच्या कामाला जातो, याबद्दल तुझ्या मनात तुला राग आला पाहिजे. आणि तरुण या नात्याला तो काम आहे की तरुण म्हणजे ज्याच्यावर ऋण आहे, ऋण म्हणजे कर्ज, कर्ज कोणाचं? शोषितांचं, पीडितांचं, वंचितांचं, गरजवंताचं. तुझ्या मायबापाच्या डोळ्यात निश्चित पडलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं जी ताकद तुझ्या मनामध्ये आहे त्याला म्हणायचं आपण तरुण आहेत. <clears throat> आणि म्हणून जेव्हा या लोकांची व्यवस्था पाहिली की याच्याकडे सर्वच आहे, गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, खाण्याची व्यवस्था आहे, कपडे लत्ते, घर बीर सर्व आहे. तेव्हा आपण आपल्या घराकडे पाहिलं, माया माईच्या साडीचा प्रश्न आहे, माया बापाच्या कपड्याचा प्रश्न आहे, माया घरातल्या घराचा प्रश्न आहे. कुठतरी आब आबडधोबड घर बांधलंय, त्या घराच्या सिमेंटवर पाहिलं असेल तुम्ही की भिंतीवर सिमेंट मारण्यासाठी, पुट्टी मारण्यासाठी बापाकडे पैसा नाही, मोठ्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न निर्माण झालाय. तेव्हा तरुण म्हणून एकच काम करायचं, एकांतात त्या आरशात पाहायचा, आरशातून आतून आवाज आला पाहिजे, यह सब कुछ बदलने की ताकद तेरे अंदर है, सिर्फ तू बाहर निकलना सीख. ही सर्व ताकद तुझ्यामध्ये, आणि म्हणून तुला त्या गोष्टीचा राग आला पाहिजे. तिथं कुठल्या भाषणानं परावर्तित व्हायची गरज नाही, कोणाचा डायलॉग ऐकण्याची गरज नाही. आतून एकदा आपण पेटलो तर आपण विकासासारखं पेटायचं नाहीये. सरांनी कुमार विश्वास नांगरे पाटलाचा पहिले सुरुवात सांगितली होती, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड्डान होती है. पण आमच्या पोरायचे वांदेच, आमचं पोरग एकमेकाच्या सोबत राहते आणि सोबतच पोरग त्याचा कार्यक्रम वाजिते. याचा जवळ जिवलग मित्र एका रूम मध्ये राहत असेल, याचा मित्र याला प्रश्न कोणता विचारते? तू या मित्रांनी कधी प्रश्न विचारला का रे, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? नाही. विचारला भारताचा पंतप्रधान कोण आहे? नाही. प्रश्न काय विचारते? परराष्ट्र मंत्री कोण आहे? म्हणजे याच्या मित्राची इच्छा आहे की मी प्रश्न विचारावं आणि याला त्याचं उत्तर येऊ नाही. हे असे दलिंदर मित्र, याचा सर्वात मोठा प्रॉब्लेम. एखादा पहा, तयारी करत असताना तयारी करता करता एखादा डायलॉग ऐकला कोणाचा? विश्वास नांगरे पाटलाचा, मंजिले उन्हीं को मिलती है. आणि पंधरा सोळा दिवस ग्राउंडवर गेलं नाही, पंधरा सोळा दिवस ग्राउंडवर गेलं नाही. ग्राउंडवर नाही गेल्यावर सोळाव्या दिवशी मूड जरासा खराब झाला म्हणून ग्राउंडवर गेलं. ग्राउंडवर गेल्यावर बाकीच्या मित्रांनी विचारलं, भाऊ तू ग्राउंडला काऊन नाही? ते म्हणला काय? बाकीच्या मित्रांनी विचारलं तू ग्राउंडला काऊन नाही? ते म्हणला काळे लॉनला विश्वास नांगरे पाटील आलते, त्याचं भाषण ऐकलं भाऊ, आता ठरवलं ओनली I P S. लगेच बाजूचं म्हणलं तू. त्यानं दुसऱ्या दिवशी तीच नाईट पॅन्ट, तेच टी शर्ट, पामा गोल्ड स्टार युनिस्टार सेगा बूट घातला, पळ सोळाशे मीटर. नको म्हणले. म्हणजे आपल्याला रिवर्स कोण केलं? जवळच्यानं. आपले पोर आहेत, गुन्ह्या गोविंदानं अभ्यास करतात, सर्व काही चांगलं चालतंय क्लासमध्ये, गुन्ह्या गोविंदानं छान अभ्यास करतंय, पेपर सोडवतंय, सर्व काय असतंय. मित्र सांगते मायच्यानं म्या स्वतः पाहिलं, ती तुझ्याकडे पाहू लागली. कोण म्हणतंय? म्हणून हे दलिंदर पहिले ओळखा, हे पहिले ओळखा. आणि पोरी हो तुम्ही पण, आपण जीवन जगत असताना एक काम करायचं, आपल्या सौंदर्याची प्रशंसा कोणी व्हॉट्सअपवर करत असेल तर आपल्या सौंदर्याची प्रशंसा पहिल्यांदा आपल्या बापानं केलेली आहे. काय करायचं करा, मात्र आपल्या बापाची मान कधी खाली जाणार नाही, हा विश्वास या ठिकाणी द्या.
आपण रिस्पॉन्स दिल्यावर पुढचं दलिंदर आपल्याला बी रिस्पॉन्स करण्याचा प्रयत्न करते. म्हणून पहिलं काम आहे आपण पाहायचंच नाही. पहिलं आपलं काम आहे त्याच्या व्हॉट्सअपला रिप्लाय द्यायचाच नाही. ते वरतून काय करतंय, व्हॉट्सअपवर एक टीम बांधते, सेंड, रात्री अकरा वाजता. ही पाहती आणि काय करती, दोन टीम बांधती, सेंड. तिकडून ते तीन टीम बांधते, डडांग टटांग टटांग. लगेच ही इकडून हम एच एम एम एम. मग काय आपल्या पोराला कळालं, अरे हाय रिस्पॉन्स. मग आपलं पोरगा काय करतंय, एक दिल हे पा दिल असा गोल चार आणि त्याच्यावर तीन दिलेत, डुडुंग टुटुंग टुटुंग, ते पाठवते. ते पाठवल्यावर ही डबल म्हणते हम. मग हे काय करतंय, डायरेक्ट दिल पाठवते, लाल भडक. मग ते मोबाईल मध्ये असं करते, लपाक लपो. आणि ते पाठवल्यावर हिनं हम केलं की याला काल जमलं. आणि म्हणून दलिंदरा आपले वांदे मेहनत बब्या. काय होतंय, आपण ग्रामीण भागातून वाशिमला शिकायला येतो, एक रूम असते, रूम मध्ये छानपैकी शिकत असता, सर्व काही चांगलं चालतंय. हे चांगलं शिकत असताना होतंय काय माहितीये का, चार जण छान अभ्यास करतात आणि त्याच्यात एकाचे हृदयाचे तार जुटलेले असतात. त्याला तिकडून फोन येतो, पिलू जेवला? स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे हातावर करा, मागले शेंगा सोलायला आले काय? आता सर्व स्पर्धा परीक्षेत असतील ना, हा काही दुसरे आहेत का? बरं जाऊ दे, आपलेच आहेत. म्हणजे मेन गोष्ट काय माहितीये का, हे चौघ जण एका रूम मध्ये छान पद्धतीने अभ्यास करतात, सर्व काही चांगलं असते. पण तेवढ्यात होतंय काय माहितीये का, तिला तिकडून त्याला तिकडून कॉल येतो आणि ते म्हण ती म्हणते पिलू जेवला का? मग आता ते जेवला म्हणलं, हे काय म्हणते, हे काय म्हणते मला ऐकू येईना, हे स्पीकर ऑन करते. काहून याच्या डोक्यात एकच विचार, हे जे उपासी मित्रमंडळी यायला चिडवायचं. हा हे त्या तुला कळालं सर आपले क्षेत्र आपल्या भावनेशी बोलतात, म्हणजे हम सुधरने वालों में से नहीं. म्हणजे मेन गोष्ट होते काय माहितीये का, तेव्हा ती तिकडून म्हणती पिलू जेवला का? मराठीचा अभ्यास करणार आहेत तुम्ही, इथं गायकवाड सर आहेत, तुम्हाला माहित आहे पिल्लू हा शब्द फक्त डुक्कर आणि कुत्र्याच्या लेकराला वापरतात. विचारा नाही तर शोधून दाखवा, माणसाच्या लेकराला बाळ म्हणतात, पिल्लू नाही. आता मग पोरीला महा प्रश्न आहे, पिल्लू ऐंशी किलोचा असते बाई?
पिलू कुठं ऐंशी किलोच. हा, त्याच्यात काही इकडले दलिंदर आहेत, ग्रामीण भागाशी स्पर्श असणारा. मग ही चिमणी, आ तू ही चिमणी का बापा, चिमणी बी साठ किलोची घे. आणि म्हणून एकच विनंती आहे, जरी आपला विनोद असेल तर विनोदामधला एक साधर्म्य लक्षात घ्या, आपल्याला बदलायचंय काय. जेव्हा ती पोरगी त्या पोराला विचारती पिलू जेवला का, हे दलिंदर स्पीकर ऑन करते, बाकीच्या उपासी मित्रमंडळाला ताण देते. त्याच्यात हे जे तिघ जण असतात त्याच्या डोक्यात विचार येते, यार.